Kalyan-Dombivli महापालिका क्षेत्रामधील अनेक रस्त्यांवर खड्ड्यांचं विघ्न काही संपत नाहीये. बाप्पाचं आगमन खड्ड्यातून झालं आणि आता विसर्जन सुद्धा खड्ड्यातूनच होणार आहे. या आधी दीड दिवसाचे, पाच दिवसाचे आणि नंतर सात दिवसांच्या गौरी गणपतींचं विसर्जन सुद्धा खड्ड्यामधून झालेलं आहे. आता उद्या अनंत चतुर्दशी आहे आणि या दिवशी सुद्धा बाप्पाचं विसर्जन खड्ड्यामधूनच होणार असल्याचं चित्र सध्या कल्याण डोंबिवलीमध्ये दिसतंय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी, पाहूयात.
Kalyan-Dombivli शहरामध्ये प्रचंड असे खड्डे जे आहे ते पाहायला मिळत आहेत आणि गणपतीचे जे आहे विसर्जन जे आहे आणि आगमन हे दोन्ही देखील खड्ड्यातमधनं झालेले आहे. दीड दिवसाचे गणपती गेले, पाच दिवसाचे गेले, गौरी विसर्जन सुद्धा झाले आणि आता परवा जे आहे ते अनंत चतुर्दशी आहे. कल्याण आणि डोंबिवलीमधले अनेक जे रस्ते आहेत ते खड्डेच आहेत. आपण बघू शकता की काय परिस्थिती आहे आणि ह्याच रस्त्यावर जे आहेत कल्याणच्या मोठमोठे जे मंडळ आहेत ह्या गणेश घाटावरती जे आहेत ते विसर्जन होणार आहेत. अगोदर देखील विसर्जन झाले पण ते लहान लहान मूर्त्या वगैरे होत्या, मात्र मोठमोठ्या मूर्त्यांचं विसर्जन आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सांगितलेलं की गणपती अगोदर जे आहेत ते खड्डे मुक्त होतील म्हणून, मात्र कल्याण आणि डोंबिवलीमधले जे अनेक जे रस्ते आहेत त्याची ही परिस्थिती आहे. आपण बघू शकता की ह्या दोन दिवसापूर्वीच महापालिकेने हे रस्ते जे आहेत ते बुजवलेले, मात्र आपण बघू शकता हे बघा, हे फक्त खडी आहे आणि या खडीमध्ये ऑइल आहे की डांबर आहे हे काही कळत नाहीये. दोन दिवसामध्ये ह्या रस्त्याची ही परिस्थिती आहे तर काय परिस्थिती पुढे राहणार आहे? कारण परवा जे आहे आता गणपती विसर्जन आहे आणि मात्र कल्याणचे अनेक रस्ते आहेत, डोंबिवलीचे अनेक रस्ते आहेत, मात्र सगळ्या रस्त्यामध्ये खड्डेच खड्डे आहेत आणि जे रस्ते बनवलेत त्याची ही परिस्थिती आहे. कॅमेरामन दिनेश जाधवसह आतिश भोईर, झी मीडिया, कल्याण.
Zee चोवीस तास.